तर राहुल गांधी पराभवाच्या मानसिकतेतून बाहेर आलेच नाहीत असं आता चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधी यांच्यावर टीका केल्याचं बघायला मिळत आहे. पराभवाच्या नैराश्यातून राहुल गांधी यांची वायफळ वक्तव्य बघायला मिळतात असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. राहुल गांधी देशभरात संभ्रम निर्माण करतायत असंही चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं.
पराभवाच्या मानसिकतेतनं अजूनही राहुल गांधी बाहेर येत नाही. आत्मपरीक्षण करायला पाहिजे होतं. लोकसभा जिंकल्याच्या नादात म्हणजे महाराष्ट्रात ज्या 31 सीट त्यांना मिळाल्या, 31 लोकसभा त्यांना मिळाल्या, 17 आम्हाला मिळाल्या, त्यावेळी राहुल गांधी ओव्हर कॉन्फिडंट झाले आणि त्यामुळे राहुल गांधी बेचैन झाले आहे. त्यांना आता मोदीजींच्या विकासाच्या अजेंडावर बोलता येत नाही. विकसित भारताचा संकल्प मोदीजींनी केला म्हणून आता पुढचे 15 वर्ष महाराष्ट्रात देशामध्ये त्यांना काही दिसत नाही आणि म्हणून असा संभ्रम निर्माण करतात. देशामध्ये महाराष्ट्रामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांना राजकारण करायचं आहे. राहुल गांधींनी एकदा जरा चेक करून घ्या ना कामठी विधानसभेत येऊन की काँग्रेसच्या प्रत्येक बूथवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी 15 ते 17 हजार मतं वाढवले आहेत. तुम्ही काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याचं स्टेटमेंट घ्या कामठी विधानसभेचं. कामठी विधानसभेत 17,000 मतं त्यांनी त्यांच्या बूथवर टाकलंय. मी बूथ क्रमांक देतो आपल्याला. कुठल्या कुठल्या बूथवर काँग्रेस पार्टीने कॅम्प लावून मतदान केलं आहे, म्हणजे मतदार नोंदणी केली आहे. राहुल गांधी त्यातून निघतच नाहीये. मी तर सांगितलं की पुढच्या वेळी कामठी विधानसभेत येऊन जा.